नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ती आहे तिथे अजून या कथेचा अंतिम भाग, भाग दुसरा. लेखक आहेत संतोष देशपांडे. जर तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. भाग पहिल्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आणि भाग पहिल्यामध्ये आपण पाहिलं की रात्रीचे साडेतीन वाजले होते. त्या कट्ट्यावर आता कोणत्याही प्रकारची आकृती किंवा कोण आहे हे दिसत नव्हते. जे त्या ठिकाणी जाऊन आलेले अशा सर्वांनी शेवटी सुटकेचा श्वास सोडला. आता फक्त एकच गोष्ट, ती म्हणजे एव्ही सरांना वाड्यातून आणण्याची. आम्ही चौघेजणं त्या ठिकाणी गेलो, पण आत जाण्याचं धाडस मात्र कोणाकडे नव्हतं. नागा मिस्त्री वाड्याच्या दारातूनच हाक मारत होते, पण काही प्रतिसाद नव्हता. कसंबसं धाडस करत त्याच्या दरवाजाच्या आत आम्ही पाऊल टाकलं तर आता पुढे. दरवाजाच्या आत पाऊल टाकलं तोच समोर पडक्या ओसरीवर एक पोतं होतं, जे कशाने तरी भरलेलं होतं, जे हळूहळू जागेवरून सरकत होतं. अंधुक येणाऱ्या प्रकाशात ते दृश्य पाहून हे काय घडतंय याचा अंदाज येईना. नागा मिस्त्रीने आपल्या जवळ असलेल्या टॉर्चच्या प्रकाशात आतील बाजूच्या एका दाराआड उभ्या राहिल्यासारख्या आकृतीवर टॉर्चचा उजेड टाकला, पण काहीच नव्हतं. पोत्याजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत नव्हती. सर सर असं ओरडणं सुरूच होते. वाड्याच्या आत जसं जसं जावे तसं तसं अधिकच विचित्र आवाज येऊ लागले. एव्ही सर नेमकं कुठे गेले हे शोधायचं मोठं काम होतं. दोन्ही बाजूला दोन दोन अशा खोल्या, मधून आत जाणारी वाट, मागे परसदार आणि तिथे एक आड होतं. हळूहळू आडाच्या दिशेने निघाले होते सर्वजण. बाजूला एक मातीचा मोठा ढिगारा होता. वाड्यातील भिंतीला घूस लागल्याने सर्व काही पोखरून निघालेल्या अवस्थेत होतं. आत त्या जा आडाच्या जवळच्या ढिगाऱ्यावर नागा मिस्त्री चढले व पाहू लागले. तोच ढिगाऱ्याच्या खालच्या बाजूला कोणीतरी विव्हळण्याचा आवाज ऐकू आला. टॉर्चच्या उजेडात एव्ही सर आम्हाला जखमी अवस्थेत दिसले. सुटकेचा श्वास घेत त्यांना अलगद उचलून बाहेर काढले व हळूहळू वाड्याच्या बाहेर घेऊन आलो. त्यांना त्याही अवस्थेत गाडीत घालून नगरात परतलो. साधारण पहाटे सव्वा चारची वेळ होती. डॉक्टर साहेबांनी त्यांनी आपल्या प्रॅक्टिस रूममध्ये झोपवलं आणि सर्वजण घरी आलो. दारूची पूर्ण नशा उतरल्यावर साधारण दुपारी दोन वाजता ही सर्व मंडळी एकत्र समाज मंदिराच्या कट्ट्यावर आली. त्यात एव्ही सर नव्हते आले. नागा मिस्त्री बोलत होते, साहेब लोकांनो, काहीच गरज नव्हती राव तिथं जायची. मी त्याच गल्लीत मागील वीस वर्षापासून राहतोय. तो पडका वाडा, त्यातील आतली बाजू एवढ्या वर्षात प्रथमच पाहिली आहे मी.
ही गोष्ट आहे साधारण पस्तीस वर्षापूर्वीची. एक सुशिक्षित कुटुंब राहत होतं. नवरा बायको, त्यांना चार मुलं व एकुलती एक मुलगी. आजी आजोबा एक व लहान बहीण पण होती. वसंतराव नाव होतं त्या गृहस्थांचे. त्यांच्या एकुलत्या एका मुलीचं नाव होते मालती. चारही मुलं खूप हुशार होती. वसंतराव अत्यंत रागीट व शिस्तबद्ध स्वभावाचे होते. शिक्षक असणाऱ्या वसंतराव यांचा दरारा खूप होता. मुलीचे लाड सर्वच जण करीत असत. मालती जन्माला आल्यानंतर त्यांच्या घरी सुखशांती व धनधान्य यांची वृद्धिंगता खूप झाली होती. अत्यंत हुशार असणारी मालती तितकीच सुंदर पण दिसत होती. ऐन तारुण्यात आलेल्या मालतीचे इयत्ता दहावीचे वर्ष चालू होते. अत्यंत हुशार मुलीचा निकाल हा अप्रतिमच असणार हे वसंतराव यांना माहीतच होते. यावेळी मात्र नशिबाचे फासे जरा वेगळेच पडले. दहावीच्या परीक्षेच्या अगोदरच मालती नदीला पोहायला गेली होती. या निमित्ताने ती खूपच आजारी पडली होती. झोपूनच अभ्यास करावा लागे. बाबा मला बरे व्हायचे आहे, खूप मार्क मिळवायचे आहेत, पण पोट खूप दुखतं माझं, काहीही सुचत नाही बघा, काही करावं सुचत पण नाही. बाहेर कट्ट्यावरच्या लाईटच्या उजेडात अभ्यास करावा म्हणते, पण काय होतं तेच नाही समजत. मुलीच्या अशा या विव्हळण्याने घरातील सर्वांवर खूप परिणाम झाला होता. बरेच डॉक्टर झाले होते, पण ती मुलगी काही ठीक होईना. दिवसेंदिवस ती अभ्यास दहावीचा ध्यास धरून खालावत चालली होती. ऐन अमावस्येला मालती गेली. तिच्या या अचानक जाण्याने संपूर्ण कुटुंबातील सदस्य भेदरून गेले होते. वसंतराव हे पुरते खचून गेलेले. आजी आजोबा तर त्या धसक्याने महिन्यातच दोघेही गेले. मुलीच्या अचानक जाण्याने त्यांना त्या जागेत मन लागेना. त्यांनी आपल्या चार मुलासह पत्नीला घेऊन गाव बदलले, बदली करून घेतली. बरोबर सहा महिन्यात त्या वाड्यात चित्रविचित्र आवाज येऊ लागले. गल्लीतल्या कित्येक जणांनी त्या मालतीला अभ्यास करताना खांबाखाली पाहिलं होतं. आजी आजोबा यांच्या विव्हळण्याचा आवाजही कितीतरी जणांनी ऐकला होता. चार पाच भंगार गोळा करणाऱ्यांनी त्या वाड्यातील वस्तू चोरून नेण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यातील दोन जण तर आडात पडून मेले होते असे म्हणतात. दरवर्षी एक जण याप्रमाणे कोण ना कोण तरी त्या वाड्यात जात होते. न चुकता अमावस्येला मालती अभ्यास करायला त्या लाईटच्या खांबाखाली बसत होती. गल्लीतल्या सर्व जणांनी त्या वाड्याला साखळीने बंद केले होते, पण अमावस्येला ती साखळी पण तुटून जायची व परत विव्हळण्याचा आवाज यायचा. हे सत्र असंच सुरू होतं. कित्येक जण आपली जागा विकून त्या गल्लीतून निघून गेले. फक्त दुकानदाराने दुकान चालवणं, ते पण दिवसा, हे त्या भागात सुरू होतं. बावीस जण या जागेत कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे गेले होते. कित्येक जणांना वेड लागलं होतं. मागील वर्षीच्या मे महिन्यातच मी माझी जागा विकून इथं प्लॉट विकत घेऊन जागा बांधली.
त्या दिवशी मी या मुलांच्या त्या जागी जाण्याची घटना ऐकली होती. त्याचवेळी आपली जी टिंगल मस्ती होती तेव्हाच मी हे सगळं सांगणार होतो. त्यात माझ्या भाचीचं अचानक जाणं झालं म्हणून मी त्यावेळी काहीच बोलू नाही शकलो. नागा मिस्त्री सांगत होते. मला एका पुरोहितांनी लिंबू व अंगाऱ्याची महती सांगितलेली. मी काल म्हणूनच लिंबू घेऊन आलो होतो. सरांचं काय झालं ते बघणं महत्त्वाचं आहे. डॉक्टर व बँकर दोघेही सर्वजण दवाखान्यात सर कसे आहेत ते आता बघायला गेले. सरांना काहीच बोलता येत नव्हतं. एकसारखं डोळ्यातून पाणी येत होतं. भेदरलेल्या अवस्थेत होते सर. काहीतरी सांगायचे होते, पण त्यांना डोळ्यासमोर जे त्यांनी पाहिलं होतं ते त्यांना सांगायचं होतं. त्यांच्या घरचे खूप जास्त प्रमाणात घाबरले होते. त्यांच्या भावाने एक कानडी ब्राह्मण होते, त्यांना बोलावलं होतं. हे सिद्धी प्राप्त होते. त्यांनी सरांना पाहताच सांगितले की यांना जबर बाधा झाली आहे, हे जास्तीत जास्त सहा महिने जगतील. काय काय बोलताय महाराज? हे ऐकताच सगळेजण घाबरून गेले. त्यांनी काही गरज नसताना तीन आत्मे दुखावले आहेत. त्यावर काही उपाय नाही का महाराज? सर्व विचारत होते. आहे, एक उपाय आहे, पण जर तुम्हाला जमत असेल तर तो करा. ज्या जागी हे गेले होते त्याच जागी जाऊन दोन उतारे टाकावे लागतील, तेही अमावस्येलाच जावे लागणार. कोण जावे लागेल त्या ठिकाणी उतारा टाकायला? आम्ही विचारले. घरातील कोण पण नातेवाईक गेले तरी चालेल, पण घरातील नातेवाईक जा. जाताना दोन गोष्टी लक्षात ठेवा. जो जाणार आहे त्याने उतारा ती ज्या जागी गेली आहे त्या ठिकाणी उतारा ठेवायचा आहे. उतारा तीन वेळा अंगावर फिरवून न बोलता त्या जागी जायचे आणि उतारा ठेवल्यावर मागे वळून न पाहता घरी यायचे. एव्ही सरची ही गोष्ट ऐकून सर्वजण भेदरलेल्या अवस्थेत होते. त्यात आता ही उतारा टाकण्याचं नवीनच आव्हान होतं. त्यांच्या भावाने डॉक्टर व आम्हा सगळ्यांकडे जे घडले होते ते सांगण्याची विनंती केली. तेव्हा डॉक्टर व बँकर ही घडलेली सर्व घटना सांगत होते. एकंदर त्यांच्या भावाच्या पूर्ण लक्षात आले होते की काही गरज नसताना अवाजवी धाडस दाखवणं जरा महागात पडलेलं होतं. आता या धाडसाची किंमत मोजावी लागणार होती. म्हणजेच परत एकदा त्या जागी जाण्याचं धाडस करायचं होतं. वाऱ्यासारखी ही गोष्ट नगरात पसरली होती. जो तो त्या सरांना भेटायला येत होता. डॉक्टरांनी एक पंधरा दिवस गेल्यावर नागा मिस्त्री व आम्हा तीन जणांना बोलावून घेतले. सरांचे बंधू पण होते बरोबर. त्यांनी विनंती केली की आपल्या सहकार्यानेच मला उतारा टाकता येईल, तर कृपया आपण सर्वजण निदान त्या दुकानाच्या फळीपर्यंत तरी यावे, म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलेलो आहे. सरांचे भाऊ त्यांना विनंती करत होते. काही घाबरण्याचं कारण नाही. पुरोहितांनी दकन अंगाऱ्याच्या पुड्या दिल्यात, त्या आपण सोबतीला घेऊन जाऊ. मग येताय ना माझ्या भावासाठी? प्लीज या. डॉक्टरांनी आम्हाला व नागामिश्रीला कळकळीची विनंती केली.
यातून बाहेर काढले तर ते फक्त आपण लोकच काढू शकता. नागा मिस्त्री, तुम्ही आलात म्हणून आम्ही वाचलो आहोत. त्यावर नागा मिस्त्री म्हणाले, अहो जे झालं ते झालं, आता विनंती काय करताय? त्यांना यातून बाहेर काढण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूयात. गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन अंगारा घेऊन आलो. साधारण साडेतीनच्या नंतरच्या वेळेतच आपण त्या वाड्यात जाऊ व उतारा टाकून येऊयात. पण लक्षात ठेवा, उतारा ती मुलगी ज्यावेळी दिसेल त्याच वेळी टाकायचा आहे व हे पण लक्षात ठेवा, एकट्यानेच वाड्यात जायचं आहे. हे बँकर बंडूने मध्येच सांगितले. त्यावर धीर देत नागा मिश्री म्हणाला, काही घाबरून जाऊ नका, आम्ही आहोत आपल्या सोबतीला. आम्ही लांब जरी असलो तरी आपण सर्व तयारीनिशीच जाणार आहोत. आपण परत एकदा जात आहोत हे कुणास बोलू नये म्हणजे झालं. सर्वजण लक्षात ठेवा, कोणास काही बोलू नका. सर्वजणांनी हो या स्वरात मान डोलावली. अमावस्येच्या दिवशी रात्री उशिरा सगळेजण आपापल्या वाहनांच्या सोबत नगरात एकत्र आलो. ठरल्याप्रमाणे अंगावर तीन वेळा उतारा उतरवून त्यांच्या भावाने लागलीच तो पिशवीत ठेवला. आम्ही काहीच न बोलता त्या ठिकाणी जाऊन बसलो. रात्रीचे सव्वा बारा वाजेपर्यंत तिथे पोहोचलो होतो. सरांचे भाऊ त्या वाड्याच्या दिशेने निघाले. नीरव शांतता पसरली होती. इतक्यात दोन काळी कुत्री भेसूर आवाजात ओरडत होती. मागे वळून न पाहता ते पुढे निघाले. वाड्याच्या दरवाजातून एक विचित्र आकृती त्या कट्ट्यावर येत होती हे लक्षात आले. ते हातात पिशवी व अंगाऱ्याची पुडी घेऊन पुढे जात होते. आम्ही सगळे एकत्र येऊन हे फक्त पाहत होतो. ती आली होती. सरांच्या भावाने दबक्या पावलांनी वाड्यात प्रवेश केला. तोच ती जागेवरून उठून उभारली. नागामिश्री म्हणाले, तिचं लक्ष आपण आपल्याकडे वळवलं पाहिजे. यासाठी कोण जाणार तिथे? सगळेजण आपापल्या परीने जाऊ असे ठरले. नागामिश्री व मी प्रथम आपल्या जवळच्या पुडीतून अंगारा लावत त्या ठिकाणी निघालो. मागून विजा व केशव, त्यांच्या मागे डॉक्टर व बँकर्स असे तीन ग्रुप होते, जे तिचे लक्ष वेधून घेण्यासाठी टप्प्याटप्प्याने जाणार होते. ती उभारली होती व आजूबाजूला पाहत होती. समोरच्या बाजूला आम्ही दोघे जण आपापल्या जवळचे असणारे साहित्य हातात घेऊन देवाच्या नामाचा जप करत तिच्यापासून साधारण वीस ते पंचवीस पावलावरून एक लिंबू तिच्या दिशेने फेकले. त्यासरशी तिने जोरात किंचाळी मारली. अतिशय कर्कश आवाजात तिचे हे ओरडणं हृदयात धडकीच भरवणारे होते. झाडाच्या मागे आम्ही लपलो. इकडे तिकडे सैरभैर नजरेने ती पाहत होती. तिच्या संपूर्णतः लक्षात आले होते की आपल्या साम्राज्यात कोणीतरी हस्तक्षेप करत आहे. आम्ही लपलेल्या झाडाच्या दिशेने ती येऊ लागली. याच दरम्यान दुसऱ्या ग्रुपचे दोघेजण तिचे लक्ष वेधून घेण्यासाठी तिच्याकडे लिंबू फेकून लपून बसले.
त्याचबरोबर ती त्यांच्या दिशेने वळाली. त्याचबरोबर तिसऱ्या ग्रुपच्या लोकांना माहीत हो की माहीत होते की आता आपण लक्ष वेधून घेणार आहोत. तिने लागलीच वाड्याच्या दरवाजाकडे बघितले तसा तो पूर्णपणे उघडला. तिसऱ्या ग्रुपचे सर्वजण हे पाहताच घाबरले व परत उलट्या दिशेने पळत सुटले. त्याचवेळी तिने त्यांना एकसाथ जमिनीवर आपटले. एक, दोन, तीन सलग पाच वेळा त्यांना जमिनीवर आपटले. इतक्यात नागामिश्रीने माझ्याजवळचे लिंबू घेऊन तिच्या अंगावर टाकले. त्याचबरोबर तिने अजून एकदा किंचाळी मारत नागामिश्रीला हवेत उचलून धरले. याचवेळी उपस्थित असलेल्या केशवनेच आपल्या जवळच्या पुडीतून भंडारा काढला व तिच्याजवळ जाऊन तिच्या डोक्यावर टाकला. हे इतक्या वेगानं केलं की तिला काही समजण्याच्या आत केशव माझ्याजवळ झाडामागे लपला. नागामिश्री खाली जमिनीवर कोसळले. याच दरम्यान ती किंचाळत वाड्याच्या दिशेने वळाली. ती आता आत जाणार तोवर डॉक्टरांनी जोराने तिच्या दिशेने लिंबू फेकले. याच दरम्यान सरांच्या भावाने उताराची पिशवी बहुतेक त्या ठिकाणी जाऊन ठेवली असावी व ती मोठ्याने किंचाळत वाड्याच्या दरवाजातून अदृश्य झाली. आम्ही सर्वजण सरांचे बंधू बाहेर येण्याची वाट पाहत होतो. तिचे अचानकपणे गायब होणे हे अचंबित करणारे होते. नागामिश्री डॉक्टर हे केवळ आणि केवळ फक्त केशवच्या अतिवेगाने केलेल्या कारनाम्यामुळे वाचले होते. सरांचे बंधू बाहेर आले आणि एक सुटकेचा निश्वास सोडला सर्वांनी. जे लोक जमिनीवर आपटले गेले होते त्यांना उठवून गाडीवर बसवले. सरांच्या भावाने कुणाशीच काहीही न बोलता लागलीच गाडीवरून घर गाठले. एक मोठा विजय मिळवला असा आमचा तोरा होता. सर्वजण परत आनंदाने एकत्र नगरात निघालो. पुरोहितांनी सकाळी उठल्यावर सर्वांची गाठ घेतली. त्यांना सर्व हकीकत सांगितली तेव्हा त्यांनी ती केवळ त्या दिवसापूर्वी दिवसापुरती त्या ठिकाणाहून अदृश्य झाली आहे, त्यामुळे फक्त आपलं संकट टळलं. असो, आपण खूपच छान काम केले आहे, पण परत अशा ठिकाणी आपण कोणी चुकूनही जाऊ नये व कोणास प्रवृत्तही करू नये. एवी सर हळूहळू बोलू लागले. त्यांनी आम्हाला त्या दिवशीची घटलेली घडलेली घटना सांगितली. सर म्हणाले, जेव्हा मी वाड्याच्या आत गेलो होतो त्याचवेळी समोरून एक पोतं बांधलेलं होतं जे चालत चालत मागे आडाकडे निघालं होतं. त्याचबरोबर दुसरेही एक पोतं पण त्या मागोमाग निघाले होते. माझी संपूर्ण नशाच उतरली होती. त्याचबरोबर एक मुलीसारखी भासणारी आकृती मला अंधुक अशा लाईटच्या खांबावरील प्रकाशात एक मोठ्या पलंगावर पडलेली होती व कण्हत होती असे दिसले. पोत्याजवळ गेल्यावर त्यातून एक एक करत दोन्हीही पोत्यातून म्हातारी माणसं, एक स्त्री व पुरुष त्या कण्हत असणाऱ्या मुलीच्या खोलीच्या जवळ गेले. मी कोण आहे, कोण आहे ओरडणार तोच माझ्या दिशेने ते आले व घाबरून मातीच्या ढिगाऱ्यावरून घसरून पलीकडे पडलो मी. यानंतर फक्त व फक्त विव्हळण्याचा आवाज व कण्हत असलेला आवाज आला. मी उठण्याचा प्रयत्न करत आहे हे लक्षात येते तोच काहीतरी माझ्या खांद्यावर बसलेले जाणवलं व मी बेशुद्ध झालो.
सरांची घटना फारच भयानक व एक धडा शिकवणारी होती. सर म्हणा, डॉक्टर असो व बँकर्स यांनी व त्यांच्या मित्रांनी त्या जागेची शांतता भंग केली होती व अभद्र वर्तनामुळे विशेषतः एव्ही सरांच्या वागण्याचं फळ त्यांना चांगलंच मिळालं होतं. नागा मिश्री माझी व मित्रपरिवाराची केलेली मस्करी या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्यांनी माफी मागितली. नंतर त्याच भागात डॉक्टरच्या मित्राने कहाणी सांगितल्यामुळे त्यांच्या ओळखीच्या दोन बांधकाम व्यावसायिक मिस्त्रीला त्या मुलीचं परत एकदा दर्शन घडले होते एवढे समजले होते. म्हणूनच बरेच जण आजही म्हणतात की होय, ती आजही दिसते, होय, ती आजही तिथेच आहे. समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली ही तुम्हाला कथा हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. तसेच कथा आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन असेच मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.